माझी वसुंधरा अभियानामध्ये येडेनिपाणी ग्रामपंचायत राज्यात पहिली, गावात आनंदोत्सव, 2.25 कोटीचे बक्षीस. 1000 ते 10,000 लोकसंख्येच्या गावामध्ये येडेनिपाणी गावाचा राज्यात पहिला तर भूमी थिमॅटिकमध्येही राज्यात पहिला क्रमांक आला आहे. हा निकाल समजताच गावामध्ये एकच जल्लोष करण्यात आला. ग्रामपंचायतीला 2 कोटी 25 लाख रुपयांचे बक्षीस मिळणार असून 2 ऑक्टोबरला मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्रींच्या हस्ते मुंबई येथे बक्षीस वितरण होणार आहे. ग्रामपंचायतीने माझी वसुंधरा अभियान 4 मध्ये भाग घेतला होता. या अभियानांतर्गत गेले वर्षभर ग्रामपंचायतीने विविध असे उपक्रम राबवले होते. त्यामध्ये प्लास्टिक निर्मूलन, कचरा संकलन, वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन, वनराई बंधारे बांधणे हे उपक्रम राबवले होते. शुक्रवारी या स्पर्धेचा निकाल जाहीर झाला. यामध्ये 5 ते 10,000 लोकसंख्येच्या गावांमध्ये गावाचा राज्यात पहिला क्रमांक आला. तसेच भूमी थिमॅटिकमध्येही पहिला क्रमांक आला. या दोन्ही प्रकारचे मिळून 2 कोटी 25 लाख रुपये बक्षीस मिळणार आहे. स्पर्धेचा निकाल समजताच सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या समोर जल्लोष केला. तसेच यासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्वांचे अभिनंदनही केले. यावेळी सरपंच शांबाला माळी म्हणाल्या, गेले वर्षभर सर्व कमिटी, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका या सर्वांनी घेतलेल्या परिश्रमाला यश मिळाले आहे. यावेळी उपसरपंच प्रताप पाटील, माजी पंच सदस्य आनंदराव पाटील, डॉक्टर प्रकाश पाटील, CH Patil, Dilip Patil, Prakash Mali, Mohan Patil उपस्थित होते.